santosh deshmukh हत्या प्रकरणाचा सूत्रधार वाल्मिक कराडच आहे. सीआयडीनं दाखल केलेल्या आरोपपत्रात असा उल्लेख करण्यात आला. आरोपी नंबर 2 म्हणून विष्णू चाटेचा उल्लेख आहे. 5 गोपनीय साक्षीदारांच्या जबाबात कराड विरुद्ध सबळ पुरावे मिळाल्याची माहिती आहे. खंडणी, ॲट्रॉसिटी आणि हत्या प्रकरणाचा आरोपपत्रात समावेश करण्यात आला. आरोपपत्रात एकूण 8 आरोपींच्या नावांचा समावेश आहे. आरोपपत्राची कॉपी आता झी 24 तासच्या हाती आली. santosh deshmukh हत्या प्रकरणात आता ही मोठी अपडेट समोर येते. हत्येचा मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड असल्याचं सीआयडीनं दाखल केलेल्या आरोपपत्रात म्हटलंय. तर विष्णू चाटेचा नंबर 2 चा आरोपी म्हणून उल्लेख करण्यात आलाय. तसंच खंडणीच्या वादातूनच हत्या झाल्याचं देखील आरोपपत्रात म्हटलंय. संतोष देशमुखांना मारहाण करतानाचा व्हिडिओ सीआयडीकडे असल्याची सुद्धा माहिती आहे. तर आरोपपत्राची कॉपी सध्या तुम्ही zee 24 तासवर पाहू शकता. सीआयडीनं आज आरोपपत्र दाखल केले आणि यामध्ये वाल्मिक कराड हाच मुख्य सूत्रधार असल्याचं म्हटलं. आणि या संदर्भात आपण अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून. विशाल, झी 24 तासच्या हाती सुद्धा हे सध्या आरोपपत्र मिळालेलं आहे आणि आरोपपत्रांमध्ये भारतीय न्याय संहितेमध्ये अनेक कलमं दिलेली आहेत. नेमक्या कोणकोणत्या कलमांखाली हे आरोपपत्र दाखल करण्यात आले, आरोपींवर कोणकोणती कलमं लावण्यात आली?
कल्याणी, आता या सगळ्या प्रकरणाचा उलगडा झालेला आहे आणि वाल्मिक कराड आणि तर 8 आरोपींवर आता आरोपपत्र कोर्टामध्ये दाखल करण्यात आले. महत्त्वाचं म्हणजे या हत्येचा, या खंडणी प्रकरणाचा मुख्य सूत्रधार हा वाल्मिक कराड होता हे आता स्पष्ट झालेलं आहे. आरोपपत्रातही त्या पद्धतीने लिहिलं आहे, त्यामुळे आरोपी क्रमांक 1 हा वाल्मिक कराडच असल्याचं आता स्पष्ट झालंय असं आपल्याला निश्चितपणे म्हणता येईल. खरं तर याआधी वाल्मिक कराडचा याचा काही संबंध नाही, त्याला राजकीय दृष्टीनं गोवण्यात आलं होतं अशा पद्धतीचं सांगण्यात येत होतं. मात्र हे सगळं आता पोलिसांनी फेटाळून लावलेलं आहे आणि वाल्मिक कराडचा या सगळ्या घटनाक्रमाशी कशा पद्धतीनं संबंध आहे हे सगळं आता आरोपपत्राच्या माध्यमातून उघड झालेलं आहे. तर सोबतच वाल्मिक कराड सोबत इतरही 8 आरोपी आहेत, तर एक कृष्णा आंधळे हा आरोपी अजूनपर्यंत <clears throat> फरार असल्याचं पोलिसांनी या आरोपपत्रामध्ये सांगितलेलं आहे, या दोषारोपामध्ये सांगितलेलं आहे आणि त्या पद्धतीनं आता कोर्टात सगळी मांडणी करण्यात आली आहे. जे काही आरोपपत्रात मांडण्यात आले त्यात काही महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला सांगतो. एक तरी 8ही आरोपींचं नाव लिहिलेलं आहे, यांचा या गुन्ह्यामध्ये कसा सहभाग होता हे स्पष्ट नोंदवलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे खंडणीपासून ही सगळी सुरुवात झाली असा घटनाक्रम त्यामध्ये मांडला आहे. खंडणी मागितण्यात आली, वाल्मिक कराडनं चाटेच्या फोनवरनं फोन केला होता, त्यानंतर अवादा कंपनीच्या गेटवर वाद झाला होता, santosh deshmukh यांच्यासोबत वाद झाला होता आणि त्या दिवशी तिथं जे भांडण झालं होतं त्याचं CCTV सुद्धा आता आरोपपत्रामध्ये जोडण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर santosh deshmukh यांची कशी या सगळ्यात एंट्री झाली, त्यानंतर संतोष देशमुखांसोबत भांडण झालं, अगदी त्यांना जो मारहाण झाली होती त्याचं सुद्धा CCTV पोलिसांनी मिळवलं असल्याचं या आरोपपत्रात मांडलेलं आहे. आणि त्यानंतर कुठली हत्यारं, कुठलं सगळं सामग्री, वस्तू या घटनाक्रमात वापरण्यात आली होती हे सुद्धा आरोप नमूद केलं आहे. ज्या गाड्यांनी हे सगळे आरोपी पळून गेले होते त्या सर्व गाड्यासुद्धा आता जप्त करण्यात आल्या आहेत. तर santosh deshmukh यांना ज्या हत्यारांनी मारलं होतं ती हत्यारं सुद्धा आता पोलिसांनी जप्त केलेली आहे, CIDने जप्त केलेली आहे आणि त्यासोबतच 500 पानांचा CDRचा रिपोर्ट सुद्धा पोलिसांनी हस्तगत केलेला आहे. या 500 पानांच्या रिपोर्टमध्ये Walmik Karad आणि इतर आरोपींचं संभाषण, सोबतच चाटेच्या फोनवरनं आवादा कंपनीच्या मॅनेजरला देण्यात आलेल्या धमकीचं संभाषण, Walmik Karad सांगतोय की आपल्याला जर अशा पद्धतीने ही लोकं थांबवत असेल तर पुढं काम होऊ शकणार नाही, त्यामुळे याच्यावर काहीतरी आपल्याला तोडगा काढावा लागेल. म्हणजे एक प्रकारे चिथावणीखोर वक्तव्य हे म्हणता येईल अशा पद्धतीचं संभाषण. याचे सगळे CDR आता पोलिसांनी या आरोपपत्राच्या माध्यमातून कोर्टापुढं सादर केलेले आहे आणि या सगळ्या प्रकरणाची सुनावणी आता सुरू होईल. महत्त्वाचं म्हणजे जे आरोपी आहे त्यातला Walmik Karad हा नंबर 1 आरोपी आहे अशा पद्धतीचं मागण्यात आलेलं आहे. तर सोबतच इतर आरोपींनाही एक क्रमांक देण्यात आले. मी तुम्हाला ते सांगू इच्छितोय की यामध्ये आरोपी क्रमांक 1 म्हणून Walmik Karad आहे, तर आरोपी क्रमांक 2 म्हणून विष्णू चाटे आहे, तर सुदर्शन घुले या गँगचा लीडर असल्याचं सांगण्यात आलंय. याची पूर्ण ही टोळी होती, या टोळीच्या माध्यमातून इथं दहशत पसरवण्याचं काम होत होतं. इतकंच नाही तर बीडची जनता या टोळीला घाबरत होती, यांची दहशत होती, सातत्यानं ही लोक गुन्हे करत होते, यांच्यावर गुन्हे दाखल झालेले होते आणि यांच्यावर इतर काही गुन्ह्यांमध्ये सुद्धा आरोपपत्र दाखल आहे आणि त्यामुळं हा एक संघटित गुन्हेगारीचा भाग आहे अशा पद्धतीचं सुद्धा आरोपपत्रात मांडण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे यांच्यावर मकोका लावण्यात आलाय आणि यांच्यावर कठोर कलमं लावलेली असल्याचं आरोपपत्रामध्ये नमूद करण्यात आलं. तर आरोपी क्रमांक 4 प्रतीक घुलेला सांगण्यात आलंय. सुधीर सांगळे, महेश केदार, जयराम चाटे हे अनुक्रमे 5, 6, 7 नंबर आरोपी आहेत. तर कृष्णा आंधळे हा आरोपी अजूनही फरार आहे, जो पोलिसांना, CIDला, SITला कोणालाही सापडलेला नाही, त्याबाबतही माहिती दिली आहे आणि त्याचा शोध अजूनही सुरू आहे. पोलिसांची जवळपास 8 पथकं आणि 150 वर कर्मचारी कृष्णा आंधळेचा शोध घेत आहे, मात्र अजूनपर्यंत तो सापडू शकला नाही. त्याला शोधण्यासाठी अगदी दक्षिण भारतापर्यंत पोलिसांचं पथक जाऊन आलं, मात्र तो सापडू शकला नाही अशा पद्धतीचं सांगण्यात आलंय. तर एक आरोपी सिद्धार्थ सोनवणे होता, त्याचं नाव मात्र या चार्जशीटमधनं, या आरोपपत्रामधनं वगळण्यात आलेलं आहे. ते नाव का वगळण्यात आलंय याबाबत अजूनपर्यंत आपल्याला शहानिशा होऊ शकली नाही. मात्र हे सगळा गोषवारा या आरोपपत्रात दिलेला आहे आणि या खटल्याची आता पुढील सुनावणी 1 तारखेला म्हणजे 1 मार्चला होणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. कल्याणी.
नक्कीच विशाल, त्यामुळे आता पुढची कोर्टातली सुनावणी कशा पद्धतीने होते याकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष असणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.